सर, असं आहे की सुरुवातीला आम्ही जेव्हा चालू केलं तेव्हा बऱ्याच लोकांचा हा प्रश्न होता की तुम्ही नक्की काय करताय आणि तुम्ही चपाती आणि भाकरी हा तर बायकांनी करायचा व्यवसाय आहे किंवा हा घरात करायचा व्यवसाय आहे.
अगदी बरोबर. हा.
हा दुकानात होईल किंवा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, ही आयडिया बऱ्याच लोकांना नवीन वाटली.
म्हणजे वेगळ्या स्वरूपाची मांडणी करू शकतात असं होऊ शकत नाही.
हा, लोकांना व्यावसायिक दृष्टीने तुम्ही भाकरी चपाती बनवणार ही आयडिया अतिशय वेगळी वाटली, युनिक वाटली. 2,000 ते 3,000 चपाती दररोज आणि 700 ते 800 भाकरी दररोज ह्या लेवलला आम्ही पोहोचलोय आता.
वा, बर, आता हा प्रवास तुमचा किती महिन्यात झाला सर पूर्ण?
आणि तर मार्च ते जून म्हणजे हे जे 3 ते 4 महिने आहेत, हे 4 महिन्यामध्ये ही एवढी डेव्हलपमेंट आमची झाली.
म्हणजे कुठलाच व्यवसाय इतका कमी कालावधीमध्ये उभा राहू शकत नाही.
उभा राहू शकत नाहीये.
बरोबर आहे.
परंतु
मार्केटला मागणी असल्यामुळे फक्त हे शक्य झाले प्रत्येक घरात.
मागणी म्हणजे प्रत्येक घरात, प्रत्येक माणसाला, प्रत्येक दुकानाला, प्रत्येक हॉटेलला ह्या व्यवसायाची गरज आहे.
बर.
त्यामुळं हा व्यवसाय कोणी जरी केला तरी हा उभाच राहणार आहे.
वा.
लोकांनी याला कमी समजू नये.
पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये नवनवीन व्यवसायाच्या शोधामध्ये फिरत असताना आता आपण आळंदीमध्ये उभा आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की साई प्रसाद रोटी बँक, म्हणजे आतापर्यंत तुम्ही ब्लड बँक ऐकलं असेल, पैशाची बँक ऐकलं असेल, पण रोटी बँक तुम्ही कदाचित ऐकलं नसेल. तर अनोख्या पद्धतीने व्यवसाय या ठिकाणी साठे सरांनी सुरू केलाय की जो आतमध्ये फक्त ज्वारीची भाकरी असेल, बाजरीची भाकरी असेल, तांदळाची भाकरी असेल आणि विशेष म्हणजे सोलापूर असेल किंवा कर्नाटकच्या साईडचा जो काही महाराष्ट्रीयन भाग आहे तिथं सोलापूरची कडक भाकरी प्रसिद्ध आहे. तर सर्व भाकरी या ठिकाणी तयार केल्या जातात आणि पूर्ण पुण्याचा परिसर असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा पुण्याचा जो ग्रामीण भाग असेल, हॉटेल असेल, त्या ठिकाणी हे भाकरी सप्लाय करतात. विशेष स्वरूपाने हा तयार केलेला त्यांनी व्यवसाय कशा प्रकारे चालतो आता आपण सरांसोबत चर्चा करणार आहोत. एकंदरीत मला सांगा सर, या व्यवसायाची सुरुवात आपली कशी झाली?
या व्यवसायात जेव्हा पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही फिरत होतो तर फिरताना असं लक्षात आलं की अनेक ठिकाणी मेस आहेत, ढाबे आहेत, हॉटेल्स आहेत किंवा लोकांच्या पार्टी आहेत, लोकांना घरगुती गरज असते, पाहुणे आलेत, तर अशा प्रत्येक इव्हेंट्सला आपल्याला भाकरीची, चपातीची गरज लागते. कारण महाराष्ट्रीय जेवणामध्ये चपाती आणि भाकरी हा मूळ मुद्दा आहे.
बरोबर बरोबर आहे.
तर ही गरज पुरवण्यासाठी कार्यक्रम सोडून किंवा हॉटेल व्यावसायिकांना कामगार मिळणं ह्या खूप अडचणी आहेत आणि ऐन वेळेस सगळं सोडून लोकांना त्याच्यासाठी राबावं लागतं. तर ही लोकांची गरज लक्षात घेऊन आपण ह्या व्यवसायाची एक आयडिया तयार केली आपण आणि त्याचं काम आपण चालू केलं.
बरोबर. अच्छा, हा, बरोबर आहे, बरोबर आहे. आता तुम्ही जॉबला आहे सर, मला मगाशी बोलताना तुम्ही सांगितलं जॉबला आहेत, बाहेर आहेत, म्हणजे तुम्हाला याची काही गरज नाही तसा जर विचार केला तरीही तुम्ही आता हे सुरू केलंय.
हो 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 हो.
मला एक सांगा, सुरू करण्याची तुम्ही तर भूमिका सांगितली, पण आता मार्केटचा जर विचार जर केला तर तुम्ही सुरू केल्यापासून आतापर्यंत काय फरक झाला किंवा मागणी कशा प्रकारे आता?
सर, असं आहे की सुरुवातीला आम्ही जेव्हा चालू केलं तेव्हा बऱ्याच लोकांचा हा प्रश्न होता की तुम्ही नक्की काय करताय आणि तुम्ही चपाती आणि भाकरी हा तर बायकांनी करायचा व्यवसाय आहे किंवा हा घरात करायचा व्यवसाय आहे, हा दुकानात होईल किंवा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, ही आयडिया बऱ्याच लोकांना नवीन वाटली.
अगदी बरोबर. हा, म्हणजे वेगळ्या स्वरूपाची मांडणी करू शकतात असं होऊ शकत नाही असं लोकांना वाटत होतं अगोदर.
हा, हो, लोकांना व्यावसायिक दृष्टीने तुम्ही भाकरी चपाती बनवणार ही आयडिया अतिशय वेगळी वाटली, युनिक वाटली. बऱ्याचदा लोक येऊन व्हिजिट करून बघायला लागले की तुम्ही काय करताय, कसं करताय. सुरुवातीला आम्ही 100 भाकरी, 100 चपाती अशी आमची सुरुवात झाली.
त्यानंतर जसं जसं लोकांना माहिती झालं, जसं जसं लोकांना वेळेवर ऑर्डर्स मिळायला लागल्या, जसं जसं लोकांच्या गरजा वेळेवर पूर्ण व्हायला लागल्या, तसं एकमेकाला सांगून तसंच आम्ही काही लोकांपर्यंत पोहोचलोय, तर आमच्या ऑर्डर्स आता वाढत गेल्या. तर त्या ऑर्डर्स 2 ते 3 हजार चपाती दररोज आणि 700 ते 800 भाकरी दररोज अशा पद्धतीने आम्ही आता ती ह्या पद्धतीने ह्या लेवलला आम्ही पोहोचलोय आता.
बरं, आता हा प्रवास तुमचा किती महिन्यात झाला सर पूर्ण?
सर, हा साधारणपणे आम्ही फेब्रुवारीमध्ये ह्या ऑफिसचं सगळं सेटिंग केलं, म्हणजे सर्व सेटअप लावला आम्ही आणि त्यानंतर मार्चमध्ये आम्ही याची सुरुवात केली. तर मार्च ते जून म्हणजे हे जे 3 ते 4 महिने आहेत, हे 4 महिन्यामध्ये ही एवढी डेव्हलपमेंट आमची झाली.
म्हणजे कुठलाच व्यवसाय इतका कमी कालावधीमध्ये उभा राहू शकत नाही.
उभा राहू शकत नाही.
बरोबर आहे. मार्केटला मागणी असल्यामुळे फक्त हे शक्य झाले.
मागणी म्हणजे प्रत्येक घरात, प्रत्येक माणसाला, प्रत्येक दुकानाला, प्रत्येक हॉटेलला ह्या व्यवसायाची गरज आहे.
प्रत्येक घरात.
त्यामुळं हा व्यवसाय कोणी जरी केला तरी हा उभाच राहणार आहे. लोकांनी याला कमी समजू नये अशी माझी अपेक्षा आहे.
अजिबात नाही. बरोबर आहे. आता याच्यासाठी जो कच्चा माल म्हणतो आपण याला किंवा अत्यावश्यक धान्य, आता हे कुठून खरेदी करता आपण?
हो. हे जे धान्य आहे ते हे जवळपासच्या लोकांकडूनच आम्ही घेतलंय.
शेतकऱ्यांकडून.
शेतकऱ्यांकडून हा माल घेतोय आम्ही, कारण बाहेरच्या मालाची खात्री आपल्याला देता येत नाही.
अगदी बरोबर.
तर हा शेतकऱ्यांचा माल घेतला तर त्याची गुणवत्ता, त्याची जी प्युरिटी आहे किंवा त्याला जो महाराष्ट्रीय असल्याचा जो फील आहे, तर तो फील लोकांना मिळण्यासाठी आम्ही हे स्थानिक पातळीवरच हे धान्य शेतकऱ्यांकडून खरेदी केलं जातं.
फील आहे, म्हणजे शेतकऱ्यांनाही भाव तुम्हाला योग्य देता येईल.
शेतकऱ्यांना योग्य भाव मिळतो, आम्हालाही उपलब्धता होती आणि आता बरेचसे शेतकरी स्वतः येऊन विचारतात की माझ्याकडे आहे, तुम्ही या बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही आमच्याकडून खरेदी करा.
बरोबर आहे. म्हणजे आता हे मागणीच्या तुलनेत तुम्ही आता शेतकऱ्यांकडून आता तुम्हाला गरज जास्त लागणारच आहे.
हो हो हा, शेतकऱ्यांकडून हा माल आम्ही खरेदी करणार आहे.
त्या दृष्टीने खरेदी करणार.
बऱ्याचदा शेतकरी घरात ठेवून बसतात, तो खराब होतो, तो वाया जातो किंवा मार्केटपर्यंत जाण्याची त्यांची इच्छा नसते, मार्केटपर्यंत ते जाऊ शकत नसतात. तर अशा शेतकऱ्यांसाठी ही एक चांगली संधी आहे की ते आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. आम्हीही बऱ्याच शेतकऱ्यांच्या घरी जातोय, त्यांच्याकडून हा माल आम्ही खरेदी करतो. चला सर, आपण आमच्या युनिट बघून घ्या, कशा पद्धतीने भाकरी बनवल्या जातात, कशा पद्धतीने चपात्या बनवल्या जातात, कशा पद्धतीने आम्ही पॅकिंग करतो, डिलिव्हरी करतो, कसे भाजतो, कशा पद्धतीने आम्ही पीठ मळलं जातं, कसं धान्य निवडलं जातं, दळलं जातं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ह्या युनिटमध्ये करतो. हे तुम्हाला आम्ही प्रत्यक्षात दाखवूया.
बरं, किती बाय किती जागा आहे सर आता ही पूर्ण?
सर, ही जागा 24 बाय 24 ची जागा आहे.
अच्छा, बर. त्याच्यामध्ये पूर्ण
त्याच्यामध्ये पूर्ण हा युनिट बसवलाय आम्ही. तर एक आमचा हा डिलिव्हरीचा एरिया आहे, डिलिव्हरी काउंटर टाईप आम्ही केलंय की हा आमचा डिलिव्हरीचा एरिया असेल, हा आमचं मॅन्युफॅक्चरिंग असेल, तिथे आमचे चपाती भाकरी भाजण्यासाठी आम्ही बनवलंय, तर जेणेकरून लोकांच्या समोर ही प्रोसेस केली जाते.
म्हणजे दिसतंय प्रत्यक्षात.
की लोकांना दिसतंय आम्ही काय करतोय. तुम्ही येऊ शकता, बघू शकता आणि तुम्ही आमच्याकडून घेऊ शकता. हे आमचं युनिट आहे इथे. इथं आम्ही भाकरी, चपाती, कडक भाकरी हे सगळं ह्या युनिटमध्ये आम्ही बनवतो.
बरं, आता म्हणजे सुरुवात याची इथून होती आता.
हा, सुरुवात या ठिकाणाहून होती. जसं आता आम्ही तुम्हाला सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांकडून माल खरेदी करतो, तर आमचं दुसरीकडे गोडाऊन पण आहे, त्या गोडाऊनमध्ये माल ठेवलाय, पण जेवढा आम्हाला माल लागतो तो आम्ही या ठिकाणी घेऊन येतो. जसं की ही बाजरी आहे, ही ज्वारी आहे, या पद्धतीने. आणि हे धान्य आपण याच ठिकाणी दळलं जातं.
अच्छा.
कारण दळायला सुद्धा आम्ही बाहेर देत नाही, कारण दळणामध्ये सुद्धा एकमेकामध्ये मिक्स होण्याचे चान्सेस असतात.
बरोबर.
लोकांना त्याची क्वालिटी जी आम्हाला द्यायची, लोकांना चांगली क्वालिटी ती मिळत नाहीये. तर त्यासाठी आम्ही हाच निर्णय घेतला की धान्य जसं आपण स्वतः बघून घेतोय त्याच पद्धतीने आपल्याला पीठ सुद्धा आपल्याकडेच दळायचंय. तर आम्ही पीठ सुद्धा इन हाऊसच आमचे प्रोसेस आहे दळण्याची सुद्धा. तर हे बाजरीची गिरणी आहे आणि हे दळण दळल्यानंतर आपल्याला आपण पीठ मळण्याचं काम करतो.
अच्छा.
इकडं हो, त्या मशीनमध्ये पीठ मळण्यासाठी आहे.
आता इकडे पीठ मळलं जातं. हा.
ही मशीन आणि ही मशीन जशा ऑर्डर असेल त्यानुसार आपण मशीनचा वापर करतो.
हा.
दोन्ही मशीन्स चालू असतात त्याच्यामध्ये.
अच्छा. आता याच्यामध्ये दोन मशीन असण्याचं काय कारण सर नेमकं काय?
जशी ऑर्डर असेल, सपोज एका वेळेस दोन ऑर्डर आल्या, दोन वेगवेगळ्या भाकरी आल्या किंवा भाकरी आणि चपाती कोणाची ऑर्डर असेल किंवा कडक भाकरीच्या वेगवेगळ्या ज्वारीची भाकरी असेल, बाजरीची भाकरी असेल, तर दोन्ही गोष्टी एकाच वेळेस जर करायच्या असतील तर आपल्याला दोन मशीनची आवश्यकता आहे.
हम्म. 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 बरोबर आहे.
तर त्यानुसार आम्ही दोन मशीनची व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून ही फक्त पीठ मळण्यासाठी आहे.
ही फक्त पीठ मळण्यासाठी मशीन आहे. बरं, पीठ मळण्यासाठी याच्यामध्ये अगोदर प्रोसेस काय असते?
याच्यातून
पीठ मळण्याच्या अगोदर पीठ तुम्ही गरम वगैरे करता पाण्यामध्ये टाकून ते काही?
हा, पीठ मळण्यासाठी आम्ही गरम पाणी वापरतो.
हम्म.
गरम पाणी केल्यानंतर ते पाणी याच्यात घेऊन याच्यामध्ये पीठ मळलं जातं आणि हे मळलेलं पीठ नंतर ह्या मशीनमध्ये आपण लाटण्यास
हम्म. बरं, याचा कालावधी किती पीठ मळण्याचा याचा पूर्ण प्रोसेस?
10 ते 15 मिनिटांमध्ये पीठ मळून होतं.
10 ते 15 मिनिटं.
हो,
बरं, आता इथून पीठ मळल्याच्या नंतर नंतर पूर्णपणे मशीनकडे घ्यायचं.
पूर्णपणे मशीनकडे जातं. तर या ठिकाणी हे पीठ मळल्यानंतर या ठिकाणी टाकलं जातं.
हम्म.
टाकल्यानंतर ह्या रोलरच्या साहाय्याने ह्या चपात्या भाकरी आम्ही तयार करतो. उरलेलं जे पीठ आहे भाकरीचं हे पुन्हा जाऊन त्या टँकमध्ये पडतं आणि ही प्रोसेस कंटिन्युअसली चालू राहते या पद्धतीने.
अच्छा, बर.
तर अतिशय एकसारख्या मापाच्या लोकांना पाहिजे अशा गोल गरगरीत भाकरी आणि चपाती या ठिकाणी तयार होतात.
आता याची कॅपॅसिटीचा जर विचार केला तर मग एक तास असेल किंवा अर्धा तास असेल तर ती चपाती बनवण्याची संख्या किती?
तर ह्या मशीनची कॅपॅसिटी तासाला जर भाकरी असतील तर 400 ते 500 भाकरी तासाला निघतात. चपाती असेल तर 1000 चपाती या मशीनवर एका तासाला बनवली जाते. त्यामुळे आम्हाला ऑर्डर घेताना पण एवढा कॉन्फिडन्स आहे की ह्या मशीनच्या जोरावर आम्ही लग्नाच्या, हॉटेलच्या, पार्टीच्या सगळ्या ऑर्डर, पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, चाकण MIDC असेल, कंपन्यांची ऑर्डर असेल, कोणाचे खाजगी कार्यक्रम असतील, त्याच्या ऑर्डर सुद्धा आम्ही याच्यावर घेऊ शकतो.
अच्छा,
इमर्जन्सीमध्ये कोणाला किती जरी चपात्या भाकरीची गरज पडली तरी आम्ही पुरवू शकतो, याचा आम्हाला खात्री आहे. आता
बरं. आता ही साईडला जे मी मशीन पाहतो ही कशाची मशीन आहे सर?
ही मशीन सुद्धा सर भाकरी बनवण्याची मशीन आहे.
अच्छा, हा.
ही भाकरी बनवण्याची मशीन आहे. ज्यावेळेस आमच्याकडे ऑर्डर्स जास्त येतात त्यावेळेस आम्ही ह्या मशीनवर चपाती बनवतो आणि ह्या मशीनवर आम्ही भाकरी बनवतो.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा,
तर भाकरी बनवण्यासाठीच ह्या दोन्ही मशीन वापरल्या जातात.
बर बर बर. ही स्पेशल भाकरीसाठी आहे काही?
ही स्पेशल भाकरीसाठी आहे आणि ही भाकरी चपाती कडक भाकरी सर्व सर्व याच्यावर बनवलं जातं.
तुलनेने जर विचार केला तर स्पेशल भाकरीसाठी असल्या कारणाने याचं काही वेगळे पण आहे काय मशीन?
हो, स्पेशल भाकरीसाठी असल्यामुळे ह्या मशीनचं वेगळेपण आहे. या मशीनला स्पेस ठेवलेला आहे. पीठ मागे पडण्याऐवजी पीठ या ठिकाणी समोर पडलं जातं. जे उरलेलं पीठ आहे ते. आणि ही चपातीसाठी मशीन आहे. हिची कॅपॅसिटी खूप जास्त आहे, त्याच्यामुळं याचं पीठ मागे पडलं जातं उरलेलं पीठ. चपाती आणि भाकरी बनवल्यानंतर ती आम्ही भाजण्यासाठी लोकांच्या समोर घेतलेली आहे. जेव्हा तिकडनं चपाती किंवा भाकरी बनवून इथं येते तेव्हा ह्या शीटवरनं ही तव्यावर टाकली जाते. तव्यावर दोन माणसं मिळून ही भाकरी भाजली जाते. चांगल्या प्रकारे व्यवस्थित भाजल्याची खात्री केल्यानंतर आम्ही डिलिव्हरीसाठी हा काउंटर वापरतोय.
बरं, या तव्यावर आता बाजरीच्या भाकरी असतील, ज्वारीच्या असतील किंवा चपाती असेल, पूर्ण याच तव्यावर?
हो. याच तव्यावर भाजली जाते. कडक भाकरी भाजण्यासाठी आम्ही हा तवा वापर करतो. जर कमी ऑर्डर असेल, आम्हाला छोटी ऑर्डर असेल तर आम्ही सिंगल तव्याचाही वापर करतो.
जे एक तासाचा जर विचार केला तर मशीनच्या कॅपॅसिटी बद्दल तुम्ही सांगितलं, पण एका तासात ज्वारी असेल किंवा बाजरी असेल किती भाकरी तयार करतात सर आपण पूर्ण युनिटमध्ये?
जर भाकरी असेल तर भाकरीची कॅपॅसिटी 400 ते 500 आणि चपाती असेल तर 1000 चपाती एका तासामध्ये आपण बनवू शकतो.
एका तासामध्ये?
हो.
आता मागणीचा जर विचार केला तर आता कशा प्रकारे मागणी आहे तुमच्याकडे?
आत्ता जर मागणीचा विचार केला तर 2,500 ते 3,000 चपाती आमची दिवसाला मार्केटमध्ये जाते. त्यानंतर 700 ते 800 भाकरी आमच्या दिवसाला मार्केटमध्ये जातात.
बर, आता एक आहे सर, मार्केटमध्ये गावाकडल्या चुलीवरच्या भाकरीचा ट्रेंड सुरू आहे. म्हणजे गावाकडे म्हणा, शहरात पण तो आलाय.
हो.
त्या तुलनेत जर या भाकरीचा विचार केला तर काही फरक तुम्हाला जाणवतो?
अतिशय, जशी आपण घरात बनवतो, जशी आपण चुलीवर बनवतो, त्याच पद्धतीने ही भाकरी आणि त्याच पद्धतीने ही चपाती तुम्हाला कळते. त्यामुळं कुठल्याही चवीमध्ये फरक नाहीये. एकदम सॉफ्ट असते खायला. घरच्यासारखी तुम्हाला चव या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे.
बरं, सुरुवातीचा जेव्हा तुम्ही व्यवसाय सुरू करण्याच्या अगोदर, कारण आता हा नव्याने व्यवसाय मी या ठिकाणी पाहतोय, तर कुठलाही प्रोडक्ट असू द्या, त्याला मार्केटिंग अगोदर आपण सर्च करतो, त्याला मागणी आहे का मार्केटमध्ये पाहतो, असा काही विचार सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या मनामध्ये आला होता?
हो, मार्केटिंगचा सर्वे आपण केलाच आहे. लोकांची गरज काय आहे ते पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये फिरून किंवा या जवळील आळंदी परिसरामध्ये फिरून आम्ही चौकशी केली तर लोकांना खूप काही अडचणी याच्यामध्ये आहेत. लोकांकडं मागणी आहे, लोकांना गरज आहे, पण कामगार वेळेवर उपलब्ध होत नाहीयेत. लोकांकडे कामगार आहेत पण ते रोज दररोज उपलब्ध होत नाहीयेत किंवा अचानक हॉटेल्सना मोठ्या मोठ्या ऑर्डर येतात, पार्टीच्या ऑर्डर्स येतात किंवा एखाद्याचे घरचे कार्यक्रम्स असतात. अशा ठिकाणी कार्यक्रम सोडून, कोणाचे बर्थडे पार्टीज असतील, कोणाचे डोहाळे जेवण असेल, तर अशा ठिकाणी कार्यक्रम सोडून घरची लोक ह्या ह्या चपात्या लाटत बसत नाहीयेत किंवा भाकरी करत बसत नाहीयेत. अशा वेळी त्यांना हे अतिशय सोयीचं आहे की तुम्ही फक्त ऑर्डर द्या, त्या वेळामध्ये आमची डिलिव्हरी तुमच्या दारामध्ये उपलब्ध असेल.
बरोबर आहे. आताचा जर विचार केला तर आता कुठे कुठे विकताय सर?
आता आम्ही पुणे, पिंपरी चिंचवड, आळंदी, वाघोली, लोहगाव, चाकण ह्या सगळ्या परिसरामध्ये आमच्या ऑर्डर्स चालू आहेत.
बरं, प्रामुख्याने ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा चपाती असेल, कशाला आता मागणी आहे मार्केटमध्ये?
आत्ता जर पाहिलं तर तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी यांना भरपूर मागणी आहे. त्याचप्रमाणे जर मेसचा जर विचार केला किंवा कंपन्यांचा जर विचार केला तर त्या ठिकाणी जेवणासाठी चपातीची मागणी भरपूर आहे.
हॉटेल सुरू होत आहे जे ज्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज असतं तिथं भाकरीची पण मागणी असते.
भाकरीची मागणी खूप आहे आणि आता सध्या तर आखाड महिना चालू आहे आणि ह्या महिन्यामध्ये तर ज्वारी आणि बाजरीच्या भाकरी आता सध्या खूप चाललेल्या आहेत.
खूप चालू आहे.
हो.
बरोबर आहे. आता कसं आहे, तुम्ही जर सांगितलं की कामगारांची उपलब्धता तितकी हॉटेलमध्ये आता होत नाही आणि जरी कामगार भेटले तर वेळेवर नाही भेटत, वेळेवर शक्य नाही भेटणं.
होत नाहीये, वेळेवर भेटत नाहीये. हो
त्या दृष्टीने तुमचा व्यवसाय आता अनेक हॉटेलांसाठी फायदेशीर नक्कीच ठरणार आहे. मला एक सांगा सर, आताचा जर विचार केला आताच्या पिढीचा, तर या व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा काय आहे नेमका?
सर, मी तर म्हणेल की प्रत्येक गावामध्ये अनेक नवीन तरुणांनी पुढे यावं आणि याच्यामध्ये काम चालू करावं, कारण ही प्रत्येकाची गरज आहे. प्रत्येक माणसाला खायला लागतं, प्रत्येक हॉटेलला चपात्या लागतात, प्रत्येक कंपनीमध्ये लागतं, प्रत्येक घरामध्ये लागतं. तर प्रत्येक माणसाची ही गरज असल्यामुळे ह्या व्यवसायाला खूप स्कोप आहे. तरी माझी अशी इच्छा आहे की ज्यांना कोणाला नवीन काहीतरी करायची इच्छा असेल त्या सर्वांनी याच्याकडं एक चांगला बिझनेस म्हणून पाहावं आणि एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी केलं तर कुठलाही बिझनेस हा सक्सेस होतोच.
आता तुमच्याकडे जर पाहिलं या ठिकाणी सर, तर आता कर्मचारी भरपूर येतात, कामगार भरपूर येतात. याचा जर विचार केला तर किती स्टाफ आहे तुमच्याकडे येतात?
सर, आम्ही सकाळी आमच्याकडं 5 लोक काम करतात, संध्याकाळच्या शिफ्टमध्ये आमच्याकडे 5 लोक काम करतात.
अच्छा
सकाळी 6ला आम्ही चालू करतो, 2 वाजेपर्यंत ज्या सकाळच्या ऑर्डर्स असतात त्या आमच्या जातात. नंतर दुपारी आम्ही 2ला चालू करतो तर रात्री 10 वाजेपर्यंत आमच्या संध्याकाळच्या ऑर्डर्स आम्हाला पुरवाव्या लागतात.
अच्छा, म्हणजे संध्याकाळी किती वाजेपर्यंत येतात हे पूर्ण?
संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आमचं मॅन्युफॅक्चरिंग चालू राहतं. डिलिव्हरी किंवा लोकांचं ग्राहकांचं येणं 11 वाजेपर्यंत चालतं.
बरोबर. आता डिलिव्हरी तुम्ही सांगितलं त्यामुळे तुम्हाला विचारतोय, आता पूर्ण पुण्यामध्ये देताय तर तुम्ही आता ती काय सोय काय तुमची त्यांना घेऊन द्यायची?
आम्ही आमचे डिलिव्हरी बॉय ठेवलेले आहे, तर त्या ऑर्डर्स तुम्हाला घरपोच मिळतात.
हा, घरपोच मिळत आहे.
हो
एखाद्याने घरी मागितलं तर तिथंही तुम्ही देताय.
हो, घरी मिळतात. तुम्ही हॉटेलला मागा, तुमचा कार्यक्रम असेल, हॉल असेल किंवा तुमचं फंक्शन असेल, बर्थडे असेल, तर तुम्ही ते लोकेशन पाठवल्यानंतर त्या लोकेशनला आम्ही ते पोच करतो.
तर प्रेक्षकांनो, साठे सरांनी अगदी भाकरी व्यवसायाबद्दल किंवा चपाती असेल, त्याच्यानंतर त्यांच्याकडे सोलापूरच्या कडक भाकरी आहेत, पुण्यामध्ये प्रसार करत असताना व्यवसायाला कशी संधी, अगदी ते त्यांनी सविस्तर आपल्यासोबत चर्चा केलेली. पुण्यामधील आपले जे मंडळी असतील ज्यांच्याकडे मेस आहेत, छोटे हॉटेल आहेत किंवा ज्यांना आता भाकरीची आवश्यकता आहे, तर सरांचा नंबर आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. किंवा व्यवसायाच्या अधिक माहितीबद्दल जर तो तुम्हाला कुणाला विचारायचं असेल तर तुम्ही सरांना कॉल करू शकता. आणि भाकरी जर तुम्हाला कुठे मागवायची असतील, चपात्या कुठे जर मागायच्या असतील तर ते कधीही देतात.
वेबसाईट.
त्यांच्याकडे डिलिव्हरीची पद्धत आहे, त्यामुळे घरपोच मिळतात. फक्त काही अटी आहेत तर ते तुम्हाला सांगतील. तर थांबूयात मित्रांनो इथंच, भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.